कोकणात कोट्यवधी परकीय चलन मिळवून देणारे अनेक मासेमारी बंदरे आहेत. या ठिकाणी कोट्यवधी रुपयांची उलाढाल होत असते. त्यापैकीच रत्नागिरी जिल्ह्यातील हर्णे बंदर दोन नंबरचं बंदर अशी हर्णे बंदराची ओळख आहे. मात्र या बंदराला जेट्टीचा प्रतीक्षा आहे. मात्र शासनाकडून दोनशे पन्नास कोटी रुपये मंजूर झाल्याने जेट्टीची मार्ग मोकळा होईल अशी मच्छीमारांना आशा आहे. बंदरातील जेट्टी प्रश्न गेली पंचवीस वर्ष प्रलंबित आहे. मच्छीमारांनी बांध मच्छीमार बांधव अनेक वर्ष या बंदरात जेट्टी नसल्याने मच्छीमार बांधव मेटाकुटीला आलाय. मात्र आता जेट्टी होण्याचा मार्ग मोकळा झालाय. जेट्टीच्या कामाला प्रत्यक्षात सुरुवात कधी होतीये याकडे लक्ष लागून आहे. हर्णे बंदरातील जेट्टी प्रकरणा हर्णे बंदरातील जेट्टी प्रकरणी पर्यावरणीय जनसुनावणी नुकतीच झाली. या जनसुनावणीला स्थानिक मच्छीमारांनी सकारात्मक प्रतिसाद दर्शवल्याने जेट्टी मार्ग मोकळा झालाय. हर्णे बंदरात जेट्टी नसल्याने मच्छीमार बांधवांचं गेल्या अनेक वर्षांपासून हाल होते. फिशिंग करून आलेल्या मोठ्या बोटीतील मासे छोट्या होडीत, छोट्या होडीतील बैलगाडीत, त्यानंतर पुन्हा वाहतूक करून बंदरातील लिलावात, लिलावातून सेंटरवर मासे घेऊन जावे लागत आहेत. त्यामुळे अधिक वेळ आणि पदरमोड करावा लागत असल्याने मच्छीमार बांधव मेटाकुटीला आलाय. मासेमारी करून आणलेले मासे विक्रीसाठी मोठी कसरत करावी लागतीये.
जेटी नसल्यामुळे जे मच्छीमारांचे अतोनात हाल होतात, वाऱ्याचे, पावसाचे, त्याचे होतातच, परंतु मानसिक जी ती ताण होते, कारण बोटीवरून लहान होडीत माल आणायचा, लहान होडीतून बैलगाडीत माल चढवायचा, बैलगाडीतून पुन्हा समुद्रकिनारीवर माल उतरायचा, तिथून परत सेंटरला माल उतरायचा. ही जी अनाठाई जी मेहनत होती ती खरोखर कमी होईल आणि आमच्या खलाशी वर्गाला, तांडेल वर्गाला त्याचा फायदा होणार आहे आणि नाखवालाही फायदा होणार आहे, बोटमालकालाही फायदा होणार आहे. कारण अनाठाई खर्च होतो तो वेस्ट जात होता, त्याचाही आम्हाला फायदा होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे एवढ्या वर्षाची आम्ही जेटीची आतुरतेने वाट पाहतो ती आता शंभर टक्के होणार.
गेली वीस वर्ष आम्ही जेटीच्या मागे होतो, पण माननीय आमदार श्री योगेशदादा कदम यांच्या प्रयत्नाने आणि एकनाथ शिंदे माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्याने आमच्या जेटी मंजूर झालेली आहे आणि ते काम लवकरच मार्गी लागेल अशी आशा वाटते. आजच या जेटी संदर्भात पर्यावरणविषयक जनसुनावणी आयोजित केली होती आणि या जनसुनावणीला हजारो लोक उपस्थित होती, मात्र कुणीही या जनसुनावणीत विरोध केलेला नाही आहे. लोकांची मागणीच आहे, त्यामुळे ही जेटी होणं आवश्यक आहे. कारण खूप खोलवर बोटी आमच्या जाऊ शकत नाहीत आणि बोटीने मच्छी उतरणं आम्हाला खूप त्रासदायक होतं आहे. त्यामुळे जर जेटी झाली तर डीप सी फिशिंग ट्रॉलर्स आमच्याकडे सुद्धा येतील आणि लोकांना मासे मिळतील आणि लोकांचा उदरनिर्वाह त्याच्यावर व्यवस्थित चालेल. म्हणून ही जेटी होणं ही आवश्यक आहे, काळाची गरज आहे. धन्यवाद.
किती वर्ष जेटी होत आहे पण होता हो अजूनपर्यंत झालेली नाही, पण आता होण्याची शक्यता आहे. मच्छीमारांची पाण्याची, डिझेलची, बर्फाची चांगली सोय होईल. आता जेटी होईल असा माझा अंदाज आहे. असं मच्छीमारांनी सांगितलेलं आहे, लवकरात लवकर जेटी व्हावी.